Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना।
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बातम्या का बघतो म्हणून धारूर तालुक्यातील अशोक मोहिते ह्या व्यक्तीला दोन दिवसापूर्वी मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीमध्ये अशोक मोहिते गंभीररित्या जखमी झाला होता आणि त्याच्यानंतर अशोक मोहितेला अंबाजोगाईच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र तब्येत आणि परिस्थिती गंभीर असल्यामुळे सदरील व्यक्तीला लातूरच्या रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं. मात्र जे काही दोन आरोपी होते ज्यांनी अशोक मोहितेला जबर मारहाण करण्यात आली होती, ते दोनही आरोपींना बीड पोलिसांनी कर्नाटकमधून अटक केली आहे आणि त्यांना आज धारूरच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. मात्र याच्यामधील एक आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्याला बाल सुधारक कारागृहामध्ये बीडच्या पाठवण्यात आले. तर वैजनाथ बांगर जे आहे त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही संपूर्ण प्रक्रिया धारूरच्या न्यायालयामध्ये पार पडलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आज अठ्ठावन्न दिवस झाले. याच हत्या प्रकरणातील बातम्या का बघतोस, वाल्मिक कराडच्या बातम्या का बघतोस आणि त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बातम्या जर बघितल्या तुझं बरं वाईट करू असे देखील धमकी दिली होती आणि या धमकीनंतर जबर मारहाण जे आहे ते अशोक मोहितेला करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी पोलिसांनी ॲक्शन मोडवरती येत तात्काळ दोनही आरोपींना कर्नाटकामधून अटक करून त्यांना धारूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. मात्र एक आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्याला बाल सुधारक कारागृहामध्ये पाठवलं, तर एका आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. मात्र धारूरच्या तालुका न्यायालयाकडनं पाच दिवसांची पोलीस कोठडी वैजनाथ बांगरला देण्यात आलेली आहे. पुढील तपास जे आहे धारूर पोलीस करत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आणखी काय निष्पन्न होतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. योगेश काशीद, Mumbai Tak, बीड.